नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. स्वर्गीय अंकुशराव लांडगे यांचे राजकीय वारसदार Ravi Landge यांच्या गळ्यात भाजपनं pimpri चिंचवडच्या महापौर पदाची माळ घालून अंकुशरावांच्या पक्षनिष्ठेची दखल घेतली. एकदा नव्हे तर सलग दोनदा बिनविरोध नगरसेवक होत Ravi Landge यांनीही आपले चुलते अंकुशरावांप्रमाणे पक्षनिष्ठा दाखवून देत महापौर पदासाठी आपण कसे पात्र आहोत याची पक्षाला ओळख पटवून दिली. पण Ravi Landge तर महत्वाकांक्षी नेते, महापौर पदापर्यंत जाऊन ते तिथंच थांबतील असं वाटत नाही. भविष्यात Ravi Landge देखील भोसरीचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांच्या वाटेनं जातील असं खात्रीशीर वाटतं. एखाद्या नगरसेवकानं महापालिकेचं सर्वोच्च पद भूषवल्यानंतर त्याला खुणावते ती विधानसभा. त्यामुळं Ravi Landge यांचं नेक्स्ट टार्गेट दोन हजार एकोणतीसची विधानसभा असू शकतं. दुसऱ्यांदा बिनविरोध नगरसेवक झाल्यानंतर Ravi Landge यांनी P C M C न्यूजला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत त्यांच्या भविष्यातील राजकीय वाटचालीविषयी सुतोवाच केलं होतं. त्या मुलाखतीत त्यांनी नेमकं काय म्हटलं होतं ऐकूयात. पुढं आणखी एक झेप घ्यायची ठरली तर हा प्रभाग मग कोणाच्या हवाली करणार आहात आपण?
ते नक्कीच अंकुश भाऊंचे चिरंजीव आहेत राहुल भाऊ.
बर बर
जसं माझ्या वडिलांनी माझ्या चुलत्यांना दिलं, चुलत्यांनी मला दिलं, तसंच मी त्यांना देणार. तोच वारसा तसा पुढे राहत चालवला जाणार, त्याच्यात काही हेच
अच्छा, म्हणजे वा छान. म्हणजे म्हणजे इथंही अंकुशरावांचा विचार तुम्ही जपलेला आहे.
<laughs> नाही.
अप्रतिम.
अंकुशराव नेहमी म्हणायचे, मी लहान होतो मला आठवतंय, जेव्हा कार्यकर्त्यांची बैठक असायची मी असायचो तेव्हा जे काही मला मिळालंय माझ्या मोठ्या भावाकडून मिळा मिळालंय, हां ते मी याला देणार आहे असं नेहमी म्हणायचे, मी तेच करणार.
बर, अच्छा, म्हणजे हा वारसा बाबासाहेब अंकुशराव असा वारसा चालतच आलेला आहे.
हो हो.
अच्छा, बर. मग आता जर राहुलजींकडे हँडओव्हर झालाच तर मग पुढची झेप काय?
आता प्रयत्न करत राहणार संघटनात्मक. मी सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक कार्याकडे जास्त माझा ओढ राहील आणि नंतर भारतीय जनता पक्षात जी जबाबदारी देईल त्या त्यामध्ये पूर्णपणे प्रयत्न करून हा पूर्णपणे विचारांमध्ये जाऊन जास्तीत जास्त युवक संघटना कशी भारतीय जनता पक्षाची वाढवता येईल त्याकडे प्रयत्न राहणार.
इन्व्हॉल्व्ह व्हायचं असं ठरवलेलं आहे. Ravi Landge यांचे वडील बाबासाहेब लांडगे यांनी त्यांचा राजकीय वारसदार म्हणून त्यांचे बंधू अंकुशरावांना पुढे आणलं, तर अंकुशरावांनी हाच वारसा त्यांचे पुतणे Ravi Landge यांच्याकडे सोपवला. आता महापौर पदासारखं सर्वोच्च पद भूषवल्यानंतर Ravi लांडगेंना महापालिकेतलं आणखी कोणतं पद मिळवणं बाकी राहतं? त्यामुळं मुलाखतीत म्हटल्याप्रमाणे Ravi Landge देखील महापालिकेतील राजकारणाची धुरा त्यांचे पुतणे म्हणजेच स्वर्गीय अंकुशरावांचे चिरंजीव राहुल लांडगे यांच्या हाती सोपवून आपलं नेक्स्ट टार्गेट गाठण्यासाठी मोकळे होतील.
भोसरीचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांनी दोन हजार सात आणि दोन हजार बारा मध्ये नगरसेवक म्हणून pimpri चिंचवड महापालिकेची सलग दुसऱ्यांदा पायरी चढली होती. मात्र त्यांच्यासमोर टार्गेट होतं ते भोसरी विधानसभा. दोन हजार तेरा मध्ये ते स्थायी समिती अध्यक्ष झाल्यानंतर पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार चौदा मध्ये विधानसभा निवडणुका लागल्या आणि पक्षानं तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत ती जिंकली सुद्धा. त्यानंतर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशा दोन्ही निवडणुका भाजपकडून लढवत त्यांनी भोसरीच्या आमदारकीची हॅट्रिक साधली. आता आणखी तीन वर्षांनंतर म्हणजे दोन हजार एकोणतीस मध्ये विधानसभा निवडणुका लागतील. मात्र त्याआधी मतदारसंघांची पुनर्रचना होण्याची दाट शक्यता आहे. अनेक इच्छुक नेते मंडळी या पुनर्रचनेकडे डोळे लावून बसली आहेत. महत्वाकांक्षी रवी लांडगे यांचा विचार केल्यास दोन हजार एकोणतीस मध्ये ते भोसरी विधानसभा लढण्याची इच्छा पक्षाकडे व्यक्त करू शकतात. खरं तर भोसरी विधानसभा लढवण्याची त्यांची इच्छा काही लपून राहिलेली नाही, कारण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला पक्षाकडून तिकीट मिळणार नसल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी भाजपला रामराम ठोकून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. पण भोसरीच नव्हे तर pimpri आणि चिंचवड धरून तिन्ही जागा महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला सुटल्या आणि रवी लांडगे यांचा हिरमोड झाला. जर त्यावेळी भोसरीची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटली असती तर दोन हजार चोवीस मध्ये भोसरी विधानसभा निवडणुकीत महेश लांडगे विरुद्ध रवी लांडगे असा अटीतटीचा सामना पाहायला मिळाला असता. पण तसं तेव्हा घडलं नाही म्हणजे पुढं घडणारच नाही असं काही नाही, कारण राजकारणात काहीही घडू शकतं. दोन हजार चोवीस मध्ये महेश लांडगेंविरोधात दोन हात करण्याची तयारी ठेवलेले रवी लांडगे दोन हजार एकोणतीस मध्ये हात बांधून गप्प बसतील असं वाटत नाही. त्यामुळं दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला पाहायला न मिळालेली लढत दोन हजार एकोणतीस मध्ये कदाचित पाहायलाही मिळू शकते. दोन हजार चौदा मध्ये जसं पक्षानं तिकीट नाकारल्यानंतर महेश लांडगे अपक्ष लढले होते, कदाचित रवी लांडगे देखील महेश लांडगेंचा कित्ता गिरवू शकतील. अर्थात दोन हजार एकोणतीस मध्ये कोणत्या लांडगेंना तिकीट द्यायचं नाही द्यायचं हा सर्वाधिकार जरी भाजपचा असला तरी निवडणूक लढायची की नाही लढायची याचा सर्वाधिकार ज्या त्या नेत्यालाही असतोच की. आणि आता शेवटाकडं जाता जाता विधानसभेआधी पार पडणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महेश लांडगे यांना शिरूर लोकसभा लढण्यास सांगून भाजप त्यांना खासदार म्हणून केंद्रात पाठवण्याचाही विचार करू शकतं.
महेश लांडगे यांनी जर तो आदेश मानलाच अथवा स्वतःहून केंद्रात जाण्याची इच्छा प्रगट केलीच तर त्यानंतरच्या विधानसभेला दोन्ही लांडगे एकमेकांविरोधात उभे ठाकण्याचा बाका प्रसंग टळू शकतो. सध्या राजकीय वर्तुळात अशी चर्चा सुरू आहे की महेश लांडगे यांना शह देण्यासाठी रवी लांडगे यांना पक्षाकडून महापौरपद देण्यात आलंय. पण महेश लांडगेंनी देखील भोसरी विधानसभा लढवायची ठरवली आणि त्यांना पक्षानं तिकीट नाकारलंच तर तर महेश लांडगे पुन्हा एकदा दोन हजार चौदा प्रमाणे अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा इतिहास रिपीट करू शकतात. मात्र या झाल्या जर तरच्या गोष्टी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महेश लांडगे काय नि रवी लांडगे काय, दोघेही महत्वाकांक्षी नेते. आपलं पॉलिटिकल एम आणि नेक्स्ट टार्गेट काय हे ते दोघेही चांगलंच जाणून आहेत. सध्या तरी एकाच पक्षात एक आमदार तर दुसरा महापौर बनून गुण्या गोविंदानं राहत असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यांचे तसे हसऱ्या चेहऱ्याचे फोटो, व्हिडिओ देखील पाहायला मिळत आहेत. पण जेव्हा लोकसभा विधानसभा निवडणुका जवळ येऊ लागतील तेव्हा कुणाचं टार्गेट काय आणि कोण कुणाच्या रडारवर हे pimpri चिंचवडकरांना आवर्जून पाहायला मिळणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि हो, pcmc न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.